पोलीस भरती मैदानी चाचणी सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती प प्रक्रिया खालील टप्प्यामध्ये राबविण्यात येणार आहे. तीन जून दोन हजार चोवीस नंतर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त झालेल्या आवेदन अर्ज घटक प्रमुखांना डाउनलोड करून घेण्याबाबतची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सेवा सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येणार येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई चालक या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एका दिवशी आयोजित करण्यात येईल. त्या त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार पोलीस शिपाई बँड्समन या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर होणारी लेखी परीक्षा ही सर्व पोलीस घटकामध्ये एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम शंभर गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानुसार होणारी लेखी परीक्षा ही राज्य राखीव पोलीस बलातील सर्व गटामध्ये एका दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. सेवा प्रवेश नियमानुसार का कारागृह शिपाई या पदासाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची प्रथम पन्नास गुणांची शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर लेखी परीक्षा ही सर्व कारागृह विभागाकरिता लेखी परीक्षा एकाच दिवशी आयोजित करण्यात येईल. त्यानुसार घटक प्रमुखांनी शारीरिक चाचणी विहित कालावधीत पूर्ण करावी. महाआयटी विभागाकडून प्राप्त झालेल्या पोलीस भरतीसाठी आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांचे आवेदन अर्ज तपासून घटक प्रमुखांनी खात्री करावी. प्राप्त झालेल्या एकूण आवेदन अर्जानुसार प्रत्येक दिवशी तारखेनिहाय किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे त्याबाबतचे मैदानी चाचणीचे सविस्तर वेळापत्रक तयार करून तसे या कार्यालयास महाआयटी विभागास पाठविण्यात यावे. तसेच प्रत्येक दिवशी किती उमेदवारांची शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे व सदरची शारीरिक चाचणी कोठे घेण्यात येणार आहे त्या ठिकाणचा मैदानाचा सविस्तर उमेदवारांना कळेल असा पत्ता याबाबतची माहिती महाआयटी विभागास या संकेतस्थळावर कळवावी. त्याप्रमाणे महाआयटी विभागास उमेदवाराकरिता शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने पुरवणे वेळेत शक्य होईल. महाआयटी विभागास वेळोवेळी माहिती पुरवण्यासाठी एक समन्वय अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात यावी. त्या अधिकाऱ्याने पद, मोबाईल क्रमांक, दूरध्वनी क्रमांक व ईमेल कळवण्यात यावे. भरती प्रक्रियेची शारीरिक चाचणी दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू करण्या करावयाची असल्याने महायुती विभागास सात जून दोन हजार चोवीस रोजी सोळा वाजेपर्यंत शारीरिक चाचणीचे वेळापत्रक खालील नमूद विवरणपत्रात माहिती भ भरून द्यावी. शारीरिक चाच हॉल तिक मैदानी चाचणीचे हॉल तिकीट दहा जूनपर्यंत येतील.